हनुमान ताकद आहे, कृष्ण प्रेम आहे, तर विठ्ठल ही ऊब आहे. खरं आहे की नाही? विठ्ठल ते आजी आजोबा आहेत ज्यांच्यामुळे घराची ओळख असते. पांडुरंग विठ्ठल ह्या नावातच काहीतरी आहे. तू बघ ना, त्या त्या हाकेमध्ये सुद्धा काय पांडुरंगा काय आस आहे, विठ्ठला हा स्वर तुम्ही तुसडेपणाने लावूच शकत नाही. कसा लावणार? तुळशी हार गळा सावळे देखणे ते रूप, रूप दिसता भागते जन्माची भूक. काय मागितलंय बरं? त्याच्याकडे येणारा जनसमुदाय तसंच आहे, फक्त बघू दे गड्या, तुला बघू दे, दुसरं काहीच मागत नाहीत ते. माझी आजी पाठवायची राखी पौर्णिमेला राखी विठ्ठलाला अत्यंत. हो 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 काय दहा पंधरा रुपयाची ती राखी यार, ती पाठवायची पत्र लिहून.
खरंच?
आम्ही बस स्टँडवर जायचो, पंढरपूर एस टी बघायचो, त्या कंडक्टरला म्हणायचो माझ्या आजीने राखी दिली तेवढी ज्ञान पंढरपूरला. कुठं आता एवढ्या कामात ज्ञान काका. मग ते कंडक्टर आपला खिशात घालायचा, तिथं कुठल्या तरी माणसाला फोन करून सांगायचं राखी उतरून घे, तो तिथं जाऊन थांबायचा, तो शिव्या घालायचा, दोन घंटे झाले मी इथं उभा आहे, गाडी आली नाही, मोबाईलही नव्हते ना. मग पंढरपूर एस टी आली का परभणीची, मग त्याच्याकडून ते घ्यायचं. हा पोहोचवली मावशी तुमची राखी, की आमच्या डोळ्यात तिथं पाणी आजीच्या, विठ्ठलाला राखी पोचली.